कधी विचार केलाय की अशा वेळी जेव्हा भारतात सगळेजण सॉफ्टवेअर सेवा देण्यामागे लागले होते, तेव्हा कोणीतरी धाडस करतं आणि म्हणतं की नाही, आपण प्रॉडक्ट बनवूया. आज आपण अशाच एका दूरदृष्टीच्या माणसाची गोष्ट पाहणार आहोत, आनंद देशपांडे, ज्यांनी Persistent Systems च्या माध्यमातून भारताच्या टेक्नॉलॉजी क्षेत्राला एक नवी ओळख दिली. ही फक्त एका कंपनीची नाही, तर एका मोठ्या स्वप्नाची आणि ते सत्यात उतरवण्याच्या जिद्दीची कहाणी आहे. पण प्रश्न हा आहे की एक जागतिक स्तरावरची मोठी टेक कंपनी, तीही तेव्हाच्या प्रस्थापित नियमांच्या विरोधात जाऊन कशी उभी करता येते? चला, या प्रश्नाचं उत्तर शोधूया. तर मग या मोठ्या प्रवासाची सुरुवात कुठून झाली? कुठल्या तरी मोठ्या शहरातून नाही, तर महाराष्ट्राच्या अकोल्यातून. चला, त्यांच्या अकोल्यापासून ते थेट अमेरिकेपर्यंतच्या प्रवासावर एक नजर टाकूया. आधी I I T खरगपूरसारख्या प्रतिष्ठित संस्थेतून कम्प्युटर सायन्सची पदवी आणि त्यानंतर थेट अमेरिकेतील इंडियाना युनिव्हर्सिटीमधून डेटाबेस सिस्टममध्ये पीएच डी. हे शिक्षण फक्त पदव्यांपुरता नव्हता. खरं तर हेच ज्ञान त्यांच्या भविष्यातल्या मोठ्या क्रांतीचा पाया ठरणार होता. पीएच डी झाल्यावर त्यांना थेट कॅलिफोर्नियात एच पी लॅब्समध्ये नोकरी मिळाली. म्हणजे जिथे तंत्रज्ञानाचं भविष्य घडवलं जात होतं तिथे. पण तिथे काम करताना त्यांच्या मनात एक विचार सतत घोळत होता की ही जी नाविन्यपूर्ण दृष्टी आहे, ही जी संशोधनाची ताकद आहे, ती आपल्या देशात, भारतात घेऊन जायला हवी.
आणि याच विचारातून त्यांच्या आयुष्यात एक निर्णायक वळण आलं. समोर अमेरिकेत एक उत्तम करिअर दिसत होतं, पण त्यांनी एक वेगळा, जास्त आव्हानात्मक मार्ग निवडला. तो म्हणजे भारतात परत येऊन एक नवीन स्वप्न साकार करण्याचा.
आता हा निर्णय किती धाडसी होता हे समजून घेण्यासाठी आपल्याला नव्वदच्या दशकातल्या भारतात जावं लागेल. तेव्हा जवळपास सगळ्या I T कंपन्या काय करत होत्या, तर सेवा देत होत्या. म्हणजे कमी खर्चात काम करून देण्यावर सगळ्यांचा भर होता. पण देशपांडेंना प्रवाहाच्या विरुद्ध जायचं होतं. त्यांना सेवा नाही, तर थेट सॉफ्टवेअर प्रॉडक्ट्स तयार करायचे होते. ते एक नवीन प्रवाहच निर्माण करत होते.
आणि सगळ्यात आश्चर्याची गोष्ट म्हणजे हे सगळं धाडस त्यांनी केलं तेव्हा त्यांचं वय होतं फक्त अठ्ठावीस वर्ष. याच तरुण वयात नाईन्टीन नाईन्टी साली त्यांनी पुण्यात Persistent Systems चा पाया रचला.
ठीक आहे, कंपनी तर सुरू झाली, पण त्यात असं वेगळं काय होतं? ती इतरांपेक्षा वेगळी कशी होती? अशी कोणती एक कल्पना होती ज्याने फक्त पर्सिस्टन्स नाही, तर संपूर्ण भारतीय I T उद्योगालाच एक नवी दिशा दाखवली? ती कल्पना होती आउटसोर्स्ड प्रॉडक्ट डेव्हलपमेंटची, म्हणजेच ओ पी डी. आता हे ओ पी डी म्हणजे काय? सोप्या भाषेत सांगायचं तर दुसऱ्या कंपन्यांशी फक्त I T system सांभाळायची नाही, तर त्यांच्यासाठी त्यांचे मूळ सॉफ्टवेअर प्रॉडक्ट्सच भारतात बनवून द्यायचे. ही कल्पना त्या काळात भारतात अक्षरशः क्रांतिकारी होती. आणि याच एका मॉडेलमुळे भारताची जागतिक ओळख बदलायला सुरुवात झाली. जो भारत तोपर्यंत फक्त एक I T सेवा पुरवणारा देश म्हणून ओळखला जात होता, तो आता स्वतः प्रॉडक्ट्स तयार करणारा एक इनोव्हेशन हब म्हणून पुढे येऊ लागला.
ओके, तर कल्पना तर भारी होती, पण त्याचा परिणाम काय झाला? Persistent Systems ने यशाची उत्तुंग भरारी घेतली तरी कशी? चला पाहूया. पुण्यात एका छोट्या ऑफिसमधून सुरू झालेला हा प्रवास आज जगातल्या अठरापेक्षा जास्त देशांमध्ये पोचलाय. हा आहे त्यांच्या जागतिक विस्ताराचा आवाका. आणि या प्रवासात आज वीस हजारांहून अधिक लोक जोडले गेले आहेत. विचार करा, केवढा मोठा पसारा आहे हा.
आणि ही वाढ फक्त संख्येत नाहीये. आज Persistent Systems cloud computing, artificial intelligence, big data आणि हेल्थकेअर सारख्या भविष्यातल्या तंत्रज्ञानावर काम करत आहे. त्यामुळे ती आजही तितकीच महत्त्वाची आणि प्रासंगिक आहे.
पण आनंद देशपांडेंची गोष्ट फक्त एका यशस्वी कंपनीपुरती मर्यादित नाहीये. त्यांचा प्रभाव, त्यांचा वारसा हा त्याहून खूप मोठा आहे. तो केवळ त्यांच्या कंपनीवरच नाही, तर संपूर्ण उद्योग आणि समाजावर दिसून येतो. ते फक्त स्वतःची कंपनी चालवत नव्हते, तर एक मार्गदर्शक म्हणून संपूर्ण इंडस्ट्रीला दिशा देत होते. नॅस्कॉम आणि सीआयआय सारख्या मोठ्या संस्थांमध्ये राहून त्यांनी धोरणं ठरवली आणि आजही ते अनेक तरुण उद्योजक आणि स्टार्टअप्ससाठी एक प्रेरणास्थान आहेत. आणि म्हणूनच त्यांना एका नावाने ओळखलं जातं, जे त्यांच्या संपूर्ण कामाचं सार सांगतं: मेड इन इंडिया, नवनिर्मितीचे प्रणेते. आणि हे वर्णन त्यांच्या प्रवासाला अगदी सार्थ ठरतं. एकीकडे व्यवसायात उत्तुंग यश आणि दुसरीकडे समाजासाठी काहीतरी करण्याची तळमळ. त्यांचं सामाजिक कार्यही तितकंच महत्त्वाचं आहे. शिक्षण, आरोग्यसेवा आणि ग्रामीण विकासातही त्यांनी मोलाची भर घातली आहे.
तर आनंद देशपांडे यांची ही कहाणी आपल्याला एक गोष्ट नक्कीच शिकवते की एका वेगळ्या विचारात, एका धाडसी निर्णयात किती ताकद असू शकते. ती आपल्याला चौकटी बाहेर जाऊन विचार करण्याची प्रेरणा देते. मग आता जाता जाता एक प्रश्न आपल्या सगळ्यांसाठी: अशी कोणती पुढची मोठी कल्पना असेल जी आपल्या आजूबाजूचं जग पूर्णपणे बदलून टाकेल?